मम्मीची फाटले बाई. शांती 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 शांती.
नशीब रास नशीब माझं चांगलं. शांतीनं आवरून नशीब चांगलंच ना रास खरंच.
अरे आतमध्ये मला वाटलं बरं उपाडला रे, त्रास बेकार उपाडला असा होता.
इकडे बघ पहिले तो बघ.
भाई जस्ट कुकर उपाडले, तो कुकर बघ कुठे गेला. भाजी भाजी पण हल्ली आमची जेवाच रांध नाही जेवायला आहे.
नशीब तो कुकर ना जावं लागलं आपल्याला.
भाई मम्मीला रशी आली थोडीशी.
तो तिकडे बघ लगाशी जाऊन दे.
हा इच्छा गावात गॅस बंद केले ना पहिला.
तीन अरे तीन शिट्या बघा, गॅसच बंद करी होतो मी, बंद करायला होतो मी.
उपाडला कसा पण काय राहिले का?
आता बरं बंदच करता हो.
गाईज सांभाळून काम करा बायानो. बघा कच करके कुकर उपाडले. आता मी रूम मध्ये बसून कालची व्हिडिओ एडिट करत होतो. आईच्या गावात जाम बेकार उरली इकडे बघ
इथं ईशा दाखव. यो यो बघ, यो बघ, यो बघ, इकडे बघ, तो बघ.
तो.
इथे जाऊन दे, ही खिडकी नसती तर बाहेर झाला असता वाटतं. यो बघ, एवढं कसं साफ करू मी. इकडे बघ,
बापरे ही भीत बघ.
यो भात बघ, यो बघ, यो कणाशा निघले, कणाशा केले बघ. कुकर नशीब उफाळला ना यांना.
कुकर उपा कुकर उरला नाही तर पारला इथं.
अंडी कधी फुटले का माहिती.
अंडी फुटली.
इकडे इथंच ठेवलेली मी अंडी.
बापरे गाईज भांडी इग्नोर करा ती, पण तिकडं बघा बाटली ते साबुरली भाजी भाजी खाली भरली ती. यो इकडे पण बापरे
मेलो आता मी.
साफसफाई का तुझी पुरी होणार आहे. तुला लागला ना ना तू कुठं होतीस?
माझ्या ना मी लास्टलो जराशी. मी इथं होतो.
मग उरी मारली मागा.
हो ही बघ, ये बघ, युरी ये बघ, यो ही बघ.
बापरे
लासलो मी जरा जास्त लासलो, थोडीशी लासलो.
आता काय असले
हातावर थोडासा उरला. यो इथं, यो यो उरला. इथं नव्हतो नशीब. मी इथं आता जस्ट इथंच होतो. इथं असतो ना वाट माझी. मी ईशा जस्ट आता कोथमीर ईशा घेतली हाताने, तिथं गेलो.
खास बघा गावात फर्स्ट टाइम भाई मम्मीचे लगीन झाल्यानंतर पासून असं झाले.
पहिल्यांदा झाले असं, पहिल्यांदा.
कच कर भाई इकडे इकडे यो बाय इकडे इकडे
तो तो साफ कसा करू?
साफ करता सुई पुरी होणार आहे मम्मी आता.
तू वरती सर्व ठेव आता. इकडे बघ, जेवल्यावर कर, पण इथे बघ.
आता ना जेवल्यावर करू त्या करू.
तुला सांगतो भाकर खा, तुझी साईड नाटक नाटक बोला भाकर खा होय आपले नंतर ज्यावर दोघं जण भात खा ना, भाकरच खायची म्हणा, भात भाकर खायचं.
मला भाई भात खायचा होता आज, मला भाकर आहे. इकडे इकडे उरले बघ. मला भा भात मलाच खायचा होता भाई, दुसरा काही विषय नाही. यो बघ यो भाई फ्रीजा पण उरले. यो अक्का हॉलमध्ये भाई बुटांच्या स्टँड पर्यंत भात पोचले. तुमच्या हातावर पण उरला. बाप रे, नुसता भाता पायाला भात टाकले.
तू इकडे नाचू नको, थांब. तो खालचं साफ कर, खालचं साफ तर इकडे कर नक्की.
काही जेवायला आता मस्त की आहे. मला भात खायचा बरं मस्त की बोंबील आहे, भात खाऊ बरं. <laughs> यो भात
भात खा यो बघ, पहिली यो पहिली ईशा चाट सुरुवात कर.
एका
ईशा अशी तो एवढा चाट, मग तो चाट जा तिकडून चाट.
काम करू पाहिजे, जेवून जाऊ साप नंतर बघू काय ते. गाईज सांभाळून काम करा. उफाळला कसा पण.
तुला माहिती कसं उखाणा मलाच नाही समजत.
भाजी तुझी भरली, तुझी भाजी भरली,
निंबू टाकली मी.
वर्षा भरली ती.
मग सगळं का उरलं बघ.
काही नासर आले, मग पाणी मिळत जातं ठणठण ठणठण पाणी. हा फ्लावर का. सो काही तो सगळा साफ केला भाई. अरे भाई हात हात दुखायला लागलं. आवरा साफ करता जीवावाला तर केला सगळा साफ. आणि मग काय ना तयारी केली आणि आलो इकडे तसा तो साफ करता करता एवढा भाई जीवावाला ना हात दुखायला लागला, घस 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 घस. कारण की पहिला तो झाला, मग मी जरा घाबरलेली, जरा बरं मम्मी थांब जरा नंतर करू आपण. मग जेवलो, जेवलो नव्हतो, मग जेवलो, भात तर जास्ती वाया गेला. तर मग जेवलो, मग लगे अर्ध्या तासान साफ केला तो, म्हणजे भात असा कडक कडक एवढा कडक झालता ना, तो असा साफ केला. आणि मग कटाळलो भाई साफ करता करता. तर काय ना तयारी केली आणि आलो निघतसला. संख्याचा बड्डे आज, मग इकडे आहो. तर बघू पुढचा पुढा चालल्या देवीच्या वाटला आपल्या दादाच्या शॉपवर युट्यूबवर केक घ्यायला. आता कसं निघलंच नाही भाई, जवळ मस्त देवीच्या वाटा चालले आपल्या दादाच्या शॉपवर केक घ्यायला. तर चला जाऊया. सो काही आलो आपल्या शॉपवर देवीच्या वाटच्या. मी तो शॉप बघायला त्यादिवशी इथे जात नाही पण मोठा जात आहे. तर वहिनीने केकची ऑर्डर दिली ती. फ्लेवर भाई अख्खा वेगळा आहे, वरती तीन फ्लेवरचा केक आहे.
यो आहे तो वरती लावून नंतर.
ओके, यो तीन फ्लेवरचा केक आहे अख्खा. तो कसा माहिती आहे का, पहिले तर रेड वेल्वेट आहे, मग दोन फ्लेवर ना लक्ष म्हणा, म्हणजे हा दोन तीन फ्लेवर आहेत त्या केकमध्ये, दिसता अख्खा वेगळा. भाई तुम्हाला लोकेशन तर माहिती आहे आपल्या शॉपची, एकदम एक्झॅक्ट रोडवर आहे आपला. एक्झॅक्ट आपला इथून लेफ्ट मारून राईट मारून आतमध्ये आला ना, समोर आपला युट्यूब केक आहे, रोडवरच आहे, अभिषेक कलेक्शनच्या समोर डायरेक्ट. आणि आपली ऑफर तुम्हाला माहिती आहे, every day buy one get one free. तर घेतला केक आता आणि चालेल. तो काही केक घेऊन आलो, यो केक बघू शकता. आणि या व्हायचा बड्डे भाई, हॅपी बर्थडे. Thank you भाई. थांब जरा ब्लर झाला असतो बघा. Happy birthday. आणि मॅच चालू आहे, मॅच मॅच प्रतीक बहीण कॅच घेते. तर आता केक कापून घ्यायचा आहे.
हम्म, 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 चालेल.
हात काढा लगेच साईडला.
त्याला त्या हलका येऊन धावून त्याच्यावर
यो झालंच पण तो इजल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear संख्यादा, happy birthday to you.
काल अंगठी बिंगटी चेन बिन काही घालायचे ते घालतात.
बदल नको होतो ना काही खाते खाते.